शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मिरज तालुक्यात दिनांक 23/1/2024 रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने शिवसेना संपर्क प्रमुख माननीय नितीन बानुगडे पाटील व शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख माननीय संजय बापू विभूते यांच्या आदेशाने व शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 23/1/2024 रोजी सकाळी 10 वाजता वड्डी येथे शिवसेना शाखेचे उद्घाटन करण्यात आलं व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून साखर वाटप करण्यात आली. दशरथ मगदूम यांची वड्डी शहर प्रमुखपदी व उत्तम सातपुते यांची वड्डी उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना मिरज तालुका प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत व उपतालुका प्रमुख बबन कोळी, धनराज सिद्धार्थ जाधव, विभाग प्रमुख संदीप वनमोरे, उपविभाग प्रमुख शिवाजी म्हेत्रे, म्हैसाळ शहर प्रमुख सुरेश बागडी, मिरज शहर उपप्रमुख किरण कांबळे, शाखा प्रमुख गणेश सातपुते, शाखा प्रमुख ओंकार नाईक व शिवसैनिक उपस्थित होते. तर या सर्व कार्यक्रमाचे नियोजन प्राध्यापक पैलवान कुबेर सिंग राजपूत, शिवसेना मिरज शहर उपप्रमुख यांनी केलं. यावेळी पैलवान विशाल सिंग राजपूत म्हणाले की, गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक यंत्रणा राबवून मिरज विधानसभेवर भगवा फडकवणार असल्याचे सांगितले. Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
वड्डी या ठिकाणी सन्माननीय हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटात शाखेचं इथे उद्घाटन झालेलं असून वड्डी या गावचे शहर प्रमुख दशरथ मगदूम साहेब यांची आज निवड करण्यात आलेली आहे. तरी जुने काय हेवे दावे ते एकमेकाचे काय असतील तर ते दूर करून आपले शिवसेनेचे उपतालुका प्रमुख बबनांना यांना संघ घेऊन आणि आपले विभाग प्रमुख संदीप, तसंच म्हैसाळचे शहर प्रमुख सुरेश, जे कोण इथले सन्मान्य पदाधिकारी, शिवसेनेचे कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून खांद्याला खांदा लावून अडचणीच्या वेळेला उद्धव साहेबांना आपण खांद्याला खांदा देऊन शिवसेना इथं उभा केलेली आहे. तर हिचं काम सन्मानानं जोरात चालावं ह्याच एवढ्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची? जय भवानी,
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.